आता कंस सोलच बसलीच होय.
मग काय करू?
अगं जनावराला मकवान आणायचंय, सकाळ धरण आहे का काय जनावराला खायला?
आता लगेच
आला का?
गेलो असतो की एवढी कंस सोडल्यावर.
अगं सकाळ धरण खाया काय नाही, मी सोलू लागतो पुन्हा. उठ ये देवाने उग गेलो असतो की.
चला बाय,
चल.
चला.
त्या मोबाईलने तर पार येड केलंय तुला.
का काय झालं?
काय झालं माझी? तास झालं मी इथे येऊन. मी माझ्या हाताने शेवट पाणी घेऊन पिलो ना.
हा मग एक दिवस घेतलं म्हणून काय झालं? रोज तर मीच देते ना.
असं आहे का? बर. आई आप्पा रानात जाताना आई काय म्हणली तुला? भाकर बांधच म्हणली ना?
मला नाही माहित काय म्हणलेलं, मी नाही ऐकलं.
हा, तू ऐकून नाही ऐकल्यासारखं केलं ना.
म्हणजे मग मी खोटं बोलते का?
खोटं बोल नको बरं का तू. हा, आणि त्या मोबाईल मधलं तू मुंडकं सुद्धा वर काढलं नाही. शेवटी आईनेच भाकरी बांधून घेतल्या ना.
हा मग काय झालं घेतली म्हणून?
होय, बरोबर आहे. सगळ्यांच्या विरोधात जाऊन तुझ्या बरोबर लग्न केलंय मी.
मग घरच्यांच्या विरोधात काय फक्त तू होता का, मी नव्हते का?
मला का डायरेक्ट आड तू रे.
मग तू असं बोलल्यावर काय बोलायचं मी?
चांगली परीक्षा घ्यायला लागली तू माझी.
मला काय माहित नाही, मला माझ्या आई बापाकडे तू सोडून ये.
अगं ऐक, अगं ऐक माझं.
ए सोड, मला नाही राहायचं.
आई आपल्याला तर येऊ द्या.
नाही मला जायचंय, मला काय माहित नाही.
मी सोड मी सोडतो तुला, ऐकून घे.
नाही तू नको सोडू, जाते ना माझं मी जाईल.
मी सोडतो. अगं आई आपण मी काय चुकीचं बोललो काय तुला?
ए सोड.
फक्त मोबाईल बद्दल तर बोललो ना. अगं काय चुकलं माझं?
सोडा.
होय का?
काय?
लका बाय आली काय?
होय अहो, ती दिसते.
काय भानगड?
तर काय माहिती मला तरी.
काढ बर, चल बर. आला का का मदीना आधीच ना सण ना सूद, काय भानगड आहे?
काय नाही, असं चालेल,
असंच तरी
अहो आली येऊ द्या घरी तरी विचारू की तिला, इथंच काय विचारता अहो?
असंच येऊ वाटलं.
आला का मग काय रस्त्यावरूनच हाकलून लावायला लागलोय होय ग तिला? तिला इचरू का न ग मग?
मग घरी चलावा, बसावा, बोलावा. चला घ्या ते बॅग.
चल बाय, दे इकडे बॅ. बरी आहे का तू? बाळा खरं खरं सांग, नेमकी काय भानगड आहे? तू अशी मदीना आधी कधीच येऊ शकणार नाही.
सारखं मला फोनवरून बोलतात, नवरा बोलतोय, सासू सासरे बोलतात.
कोण बोलताय?
अग बाळा, नवरा बोलणारच की ग, नवरा आहे तुझा, ती किती केलं तरी. हा?
मग एवढं
मग आता तू खातानी मोबाईल बघत असशील, काम करतानी मोबाईल, सारखा मोबाईल मोबाईल म्हणल्या कुणाला राग येणार नाही?
मग एवढं
काय नेमका तुला असं बोललाय?
नाही राहायचं मला तिथं, मला सोडचिट्टी पाहिजे.
काय बघ आता हे सोडची ती इडी झालीस का काय तू?
नाही, मला नाही काय माहित, मला वैताग आलाय तिथं राहायचा.
आता रे देवा, बघ आता हे. अगं पण निका मोबाईल मला सोडची ती म्हणल्या पागल फिगल आहेस काय तू?
मग रोज कोण ऐकून घेणार आहे त्यांचं?
अगं आता काहीतरी कारण लागतं सोडचिटीला. नवरा दारू पितोय, सासू सासरे जाच करत्यात, संभळत नाही, मग बघता येईल सोडचिटीचं. का निका मोबाईल वापरू देत नाहीत म्हणून सोडचिटी घ्यायची म्हणजे हे किती पण योग्य आहे ग? हा
तिला काहीतरी त्रास असल्याशिवाय म्हणते का ती?
आता रे देवा, काय त्रास आहे तिला?
उगाच म्हणते बाई मला सोडचिठी घ्यायची.
काय म्हणते ती? मोबाईल सासू सासरे नवरा बोलतोय, मग कोण बोलत नाही लके? आणि तू रातून द्या फोनवर बोलतीस, रातून द्या, खाल्लं का पिल्लं का? अरे मग लग्न तरी कशाला करून दिलतच लेकीच? काहीतरी असतं की बोलायची बी पद्धत.
कशी?
पाच पाच मिनिटाला असतो फोन लेकीला. अशी काय जग दुनियाची आखरी तुलाच लेक आहे. आणि बाय सोडची ती सुखाची नाही बाय, जशी पण असल तशी तू तुझ्या नवऱ्याच्या घरात आनंदात राहा. लय लोक सपान दाखवतात, पण जे सोडची ती होईल ना, फक्त आणि फक्त तुझा वापर होईल. काय होईल? वापर. पण तुझ्यासोबत कुणीच लग्न करणार नाही. काय तुझ्यासोबत कुणीच लग्न करणार नाही. दहा मिनिटाची जबाबदारी सगळ्याला मंजूर असती. वाक्य नीट ऐक, दहा मिनिटाची जबाबदारी सगळ्याला मंजूर असती, पण आयुष्याची जबाबदारी फक्त आणि फक्त तुझा नवराच घेऊ शकतो. म्हणून भलत सलत डोक्यात आणू नकोस. ह्या किरकोळ मोबाईल मुळे डायरेक्ट सोडचिटी. हो अरे दोन दिवस आलीस, आनंदात राहा, खायला पियाला करा. आणि लिकीवचा जीव मला कळतोय, मला मान्य आहे तुमचा लेकीवर जीव आहे. जीव ही कुठं लाड करायचा? खाया पियाचा, नाण्याचा नाही. आणि हिथून पुढे जर तू लेकीला फोन करशील तर माझ्यासारखे वाईट नाही. फोन मला इचरूनच करायचा. काय बरं का बाई? कसा कसा जरी असला तरी तो तुझा नवरा आहे.
काय रहा मस्त मध्ये, खा प्या आणि गुणी गोविंदाने आपलं दोन दिवसात आपल्या नवऱ्याच्या घरी निघून जा. काय काय म्हणतोय? पोळ्या पात्या तिला खायला करा.